बाबासाहेबांची पडछाई आई रमाई जेव्हा आजारी होत्या तेव्हा त्यांची तब्येत ठीक होण्यासाठी बाबासाहेबांनी खूप प्रयत्न केले होते. पण रमाईची तब्येत दिवसेंदिवस वाढतच गेली होती. बाबासाहेब जेव्हा परदेशात शिक्षणासाठी गेले होते तेव्हा रमाईंनी उपास तापास, हाल अपेष्टा, दुःख सहन केले होते. राजगृहाचा भव्यपणा, त्याची कीर्ती यामुळे त्या कधीच चढून जाऊन आयुष्यातील कठीण कष्टाचे प्रसंग कधीच विसरल्या नाहीत. रमाई शील संपन्न एक मंगलमयी प्रतिमाच होत्या. त्या बाबासाहेबांची नेहमी चिंता करीत असायच्या. बाबासाहेब एकदा परिषदेला जायला निघाले तेव्हा रमाईने सुद्धा तयारी केली व त्या बाबासाहेबांना म्हणाल्या, घरी राहून तुमची चिंता वाहत बसण्यापेक्षा तुम्ही जिकडे जाल तिकडे येईन. एकदा रमाईने बाबासाहेबांजवळ एक इच्छा व्यक्त केली. रमाई बाबासाहेबांना म्हणाल्या, आपण एकदा पंढरपूरला जाऊ. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, जे पंढरपूर भक्तांना देवाच्या मूर्तीपासून दूर ठेवते त्या पंढरपूरची काय कथा? आपण दुसरं पंढरपूर तयार करू. रमाईच्या मृत्यूच्या वेळी बाबासाहेब रमाईजवळ बसले होते. 30 वर्षाच्या वैवाहिक जीवनाची आठवण त्यांच्या डोळ्यासमोर येत होती. बाबासाहेबांना समाजाचा दुःखाचा गाडा ओढता ओढता रमाईसाठी वेळ मिळाला नाही. रमाईला आपण वेळ देऊ शकलो नाही आणि रमाईने कठीण प्रसंगी किती हाल अपेष्टा आणि दुःखे सहन केलीत या आठवणीने बाबासाहेब खूप दुःखी झाले. रमाईच्या जाण्याने बाबासाहेबांवर दुःखाचा पहाड कोसळला होता. बाबासाहेब रमाईच्या जाण्याने एक आठवडाभर लहान मुलासारखे रडत राहिले होते.